सध्या पाहत असलेलं ठिकाण हे कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबाच्या वाडी या नावाने प्रसिद्ध आहे. पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर हे दत्तस्थान आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज या ठिकाणी बारा वर्ष वास्तव्यास होते. तसेच या ठिकाणी श्री दत्त महाराजांच्या मनोहर पादुका असून त्यांची रोज पूजा होते, अभिषेक होतो. तसेच मंदिराला लागून हे श्रीरामांचं मंदिर आहे. तर या संगमावरील हे दत्त मंदिर नरसोबाची वाडी या नावाने सर्वत्र प्रसिद्ध आहे. हा संगम कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम आहे. तर याच ठिकाणी म्हणजेच पंचगंगा आणि कृष्णा या नदी कृष्णा नदीच्या संगमाच्या दुसऱ्या बाजूला कुरुंदवाड या गावी श्री सरसेनापती संताजीराव घोरपडे यांचे समाधीस्थळ आहे. चला पाहूया. तर हे आहे सर स स्वराज्याचे सरसेनापती संताजीराव घोरपडे यांचे समाधीस्थळ. समाधी स सरसेनापतींची समाधी तीन ठिकाणी असून मूळ समाधी ही शंभू महादेवाच्या डोंगरात म्हणजे जिथे म सेनापतींची हत्या झाली, कृ सेनापतींची धोक्याने जिथे हत्या झाली तिथं एक समाधी. तर दुसरी समाधी कारखेल या गावात असून तिथे त्या तिथे का सेनापतींची एक समाधी आहे. तर तिसरी समाधी ही ही कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर म्हणजेच कुरुंदवाड या गावी या घाटावर आहे. म्हणजे सेनापतींच्या पूर्वजांना स इचलकरंजीची जहागीर असल्यामुळे त्यांचे अंत्यविधी याच घाटावर झाले, त्याच्यामुळे इथे त्यांची समाधी आहे. आणि हा कृष्णा पंचगंगा संगमावरील परिसर आलास बुबनाळ या गाव इथून भरपूर जवळ आहे. तर तसेच हे गौरवाड आणि नरसिंहवाडी.